मंडळी राम राम. मी बापू हटकर आणि तुम्ही देख राहणार बापू हटकर प्रस्तुत यूट्यूब चॅनल खान्देश दर्शन. दोस्तो, मी सध्या अमेरिकामा आहे. नॉर्थ कॅरोलिनानी राजधानी रालीमा आहे मी. अठे महात्मा गांधीना पुतळा आहे. महात्मा गांधी जग दुनियाना खूप मोठा माणूस आहे. Man of the millennium म्हणजे 1000 वर्षांना यमा काळमा जो मोठा माणूस होईल, यना करता अंतिम फेरीमा दोन नावे होणार, महात्मा गांधी आणि आईन्स्टाईन. आणि शेवटली फेरीमा आईन्स्टाईनले तो पुरस्कार घ्या, पण तटपर्यंत महात्मा गांधी होणार, म्हणजे अख्खी दुनियामा महात्मा गांधी एवढा मोठा माणूस. त्यामुळे महात्मा गांधीले मानणारा लोक खूप आहेत जग दुनियामा, यसना फॉलोअर आहेत आणि जगभर त्यासना पुतळा आहे. न्यूयॉर्कमा आहेत, जपानमा आहेत, इंग्लंडमा आहेत, सगळीकडे आहेत, दक्षिण आफ्रिकामा आहेत. ते नॉर्थ कॅरोलिनामा बी आवता का गांधीजीना पुतळा आहे. सोम, मन संगे शूटिंग करा, दखाड रे हाऊ पुतळा दखाड. आणि त्यांना खाली काय लिखेले ते बी वाची दाखव.
You must be the change you wish to see in the world. Mohandas Karamchand Gandhi, 1869 to 1948, spiritual and political leader of India. Statue presented to explorers and the citizens of North Carolina by Indian American Community in North Carolina and Indian American Forum for Political Education, North Carolina Chapter. President Dr. Arvind Shah, 2006. Sculptor Shri Ram Sutar.
Ram Sutar आपला खानदेशना ग्रेट शिल्पकार राम सुतारने हा पुतळा बनायो. त्यासले नुकताच महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार दिला. राम सुतार म्हणजे एक मना हिसाबतून मी जग दुनिया मायना आठवं आश्चर्य माणूस. जगनी लोकसंख्या 6 अब्जना वर आहे. या 6 अब्जमा राम सुतार असा एकमेव माणूस आहे की ज्यानं आयुष्य 100 वर्षांना वर आहे आणि त्यासनी जगभरमा 200ना वर शिल्प तयार करेले. असा माणूस दुनियामा दुसरा नाही. आणि हाव माणूस आपला खानदेश आहे.
धुळे जिल्हामा 100 वर्षापूर्वी गोंदूर नावनं एक गाव शे. आता तरी विमानतळ आहे धुळानं, पण त्या टाइमला ते खूप मागासलेलं गाव होतं, छोटंसं खेडं होतं, अविकसित. त्या गावमा 100 वर्षापूर्वी 19 फेब्रुवारी 1925मा राम सुतार यासना जन्म होईना. कदाचित त्यासनं घरनी परिस्थिती चांगली होई असं मला वाटस, कारण ज्या काळमा लोके पोरी शाळामा धाडीत नाही, त्या काळमा राम सुतारना वडीलनी त्यासले मुंबईमा जे जे स्कूल ऑफ आर्टमा धाडेले. तटेन शिल्पकला शिकीसन ते बाहेर होणार आणि त्यासनी शिल्पकलानं एक विश्व निर्माण कर. अजिंठा वेरूळ तुमले माहिती आहे. अजिंठा हो खानदेशना भाग आहे, आपण ते मागतच नाही, त्यांना आपले जाण नाही, कारण भौगोलिकदृष्ट्या आपल्याकडे आहे ते, खानदेशले लागीच नाही. बिलकुल सपाट जमीन अजिंठापर्यंत जास खानदेश आणि तटेन पुढे घाट चढीसन मराठवाडा आहे. भाषा संस्कृती खानदेशी. ते त्या अजंठानं जे शिल्प आहे, जग मायनं आश्चर्य आहे, ते तयार करणारे लोक खानदेशी. कदाचित मोठमोठला तंत्रज्ञ बाहेरतून उना होते, परंतु 99% जे लेबर वर्क आहे ते करायला कुठे बाहेरतून लोक आणता होणार नाही, ते स्थानिकच होता, त्यासनी घडायले. आणि तो वारसा राम सुतार या चालाडा त्यासनी अहो पुतळा बनायले. भारतमा तुमले माहिती आहे, स्टॅच्यू ऑफ युनिटी सरदार वल्लभभाई पटेलना अख्खी दुनियामा सगळ्यात उंच पुतळा आहे गुजरातमा, तो पुतळा राम सुतार यांनी बनायला. त्यासले भारत सरकारने पद्मभूषण पुरस्कार दिला आणि आता महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र भूषण दिलं. ते म्हणे असे आमना आहेत आणि तुम्ही बी पण अशी मागणी करायला पाहिजे, या खानदेश पुत्रले भारतरत्न पुरस्कार भेटायला पाहिजे. तो भारतरत्न पुरस्कार देवाने त्यासनी पात्रता आहे. एवढा मोठा माणूस खानदेशनी भूमीमा. मी असं नेहमी म्हणतो की जगमा जे जे श्रेष्ठ ते खानदेश. आता राम सुतार सांगा तुम्ही, त्याच नावावर शे का कोणी? लता मंगेशकरना का आवाज कोणा आहे का? काही नाही, तिले भारतरत्न पुरस्कार भेटेल. स्मिता पाटील सारखी अभिनेत्री, तिले बी पद्मश्री भेटेल. मराठी भाषाले ज्यांनी या अभिजात भाषांना दर्जापर्यंत भिडाव. त्यासमा ज्या लोक आहेत त्यामायना एक प्रमुख ज्ञानेश्वर आणि दुसरा महालिंगदास अहिरराव, आपला वाडा गुण आहे. त्यांनी पहिल्यांदा भक्ती मार्गना बाहेरचे लिखाण सुरू केलं. असा मोठा मोठा लोक झाले. भोसले घराणं, शिवाजी महाराजनं जे ते आपलं वेरूळ नाही, वेरूळना पोलीस पाटील होता. 12 गावनी पोलीस पाटील होती बाबाराजे भोसले. अर्धा गाव आहे खानदेशमा, अर्धा मराठवाडामा, सीमावर आहे. तसं धराल की ते त्या शिवाजी महाराज वगैरे या खानदेशीच धरातील. अटकेपार झेंडा लावणारा मल्हारराव होळकर तळोदा नाही. 1857 स्वातंत्र्य युद्ध सुरू करणारी बाई झाशीनी राणी ती आपली पारोयानी. ते असा खूप मोठला मोठला लोक झाले. त्यासनापैकी एक राम सुतार आहे. राम म्हणजे त्यासना नावमाच राम आहे. असा ग्रेट माणूसले खानदेशनी मातीमा त्याचा जन्म व्हायले. जय खानदेश.